नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हे शेतीच्या अशा वाटण्या झालेल्या आहेत दोन दोन भागामध्ये. तर ह्या वाटण्या झाल्याच्या नंतर शेतीमध्ये या प्रकारे अशा खुणा केल्या जातात. म्हणजे दोन्हीच्यामध्ये त्याला प्रामुख्याने बांध बांध मानतात. तर त्या बांधावर ह्या प्रकारे 2.5 फुटाचे पोल हे असे गड्डे करून रवले जातात. तर तुम्हाला कोणत्या प्रकारे रवले जातात हे मी दाखवतो. या प्रकारे असे पोल आणून टाकणं चालू आहे. तर दाखवतो मी किती खोल पोल हा रविलेला आहे म्हणून. हे बघा, 1.5 फूट 1.5 फूट असं गड्डं खांदून हा 2.5 फुटाचा पोल हा 1.5 फूट रविलेला आहे आणि 1 फूट वर ठेवलेला आहे जमिनीच्या वर. म्हणजे एक खून म्हणून या दोन शेतकऱ्याला एकामेकाच्या रानात न जाण्यासाठी ही खून आहे. बघू शकता ह्या ठिकाणी हेच काम चालू आहे, पोल रवण्याचं काम चालू आहे. आणि या पोल रवल्यामुळं जेणेकरून शेतामध्ये दोन शेतकऱ्याचे एकामेकाकडे येण्याची चान्सेस कमी असतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा वादविवाद होत नाही आणि आपण आपल्या रानात हे शेती करू शकते. शेती करताना ट्रॅक्टरवाले किंवा बैलावाले हे बांध फोडतात, त्याच्यामुळं ह्या खुणा केल्या जातात. पहिले असे पारंपरिक बांध होते, त्याच्यामध्ये गवत गवत उगत होते आणि बांध मोठाले असल्यामुळं बांध ही कोरण्याची जास्त गरज नव्हती, म्हणजे शेती ही जास्त होती. आणि आता शेती कमी पडत असल्यामुळं हे शेतकरी फक्त अर्ध्या फुटाच्या असे बांधावर आलेले आहेत. त्याच्यामुळं हे बांध असे पोलं रवणं चालू आहे आणि वादविवाद फार प्रमाणात चालू आहे शेतकऱ्याचे. त्याच्यामुळं ह्या प्रकारच्या खुणा व पोलं रवणं चालू आहे. तर आपण बघू शकता कोणत्या प्रकारे हे पोल रवित तर त्यांच्याकडं लागणारे जे साहित्य ते आपल्याला जे शेतकरी त्यांनी आपल्याला अशी 1.5 फुटाची ही काठी ही आपल्याला मोजून दिलेली. म्हणजे आमचं जे काही समजा पोल रावण्याचं जे बोली म्हणजे सौदा जे झालेला आहे तर त्याच्यामध्ये आम्ही 1.5 फूट हे अंतर खोली ही घेतलेली. तर ह्या प्रकारे त्यांनी आम्हाला एक काठी दिलेली की ही 1.5 फूट हा पोल ह्या काठी इतका लांबा खाली गेला पाहिजे. आता 1.5 फूट खाली गेल्याच्या नंतर पोल हा 1 फूट वर राहतो, म्हणजे हे पोल 2.5 फुटाचा आहे तर त्यांना जमिनीच्या वर 1 फूट राहायला पाहिजे असं त्यांनी एक अंतर आपल्याला दिलेलं आहे. तर हे बघून घ्या, त्या प्रकारे पोल रावण्याचं काम चालू आहे.
माहिती देते.
तर मित्रांनो, आपण जे काही पोल रवित आहे त्यांच्याकडून आपले आमचे सहकारी मित्र यांच्याकडून आपण थोडीफार माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही हे जे पोल आहे 2.5 फूट पोल म्हणजे लांब आणि जे खाली खोल खाणार 1.5 फूट, हे याचा सौदा म्हणजे भाव काय घेतलेला आहे?
हां, भाव तसे आम्ही 50, 60, 70 घेतो, पण आता हे 100 नाही घेतली, कारण वल्ल लय लागायला पाहिजे पाऊस पडल्यामुळे.
हा, हे मे महिना आहे.
हे पा नुसतं अशी पार जाते खाली, पण काहीच येत नाही वर.
हां
हे असं हे आता ओली ओली काढायचं काम पाडलं लागलं बा, त्याच्यामुळं जरा हे 100 नाही घेतलं, नाही तर 50, 60, 70 घेतो असं.
हां, हे बघा मित्रांनो, फार ह्या ठिकाणी वल्ल आहे. हे ही पहार ज्या प्रकारे जशी हाणली तशी ती सरळ खाली चाललेली, म्हणजे तिथं काही साईडनं माती निघाल नाही, असे गोळे गोळे चिखलात निघालेले, त्याच्यामुळे त्यांनी असे 70, 60, 70, 80 घेतात. तर ह्या ठिकाणी त्यांनी 100 रुपये पोल असं घेतलेलं आहे आणि या ठिकाणी काम चालू आहे. तर दिवसाला तुम्हाला किती पोल होतात, किती होतात?
दिवसाला काय असं वल्ल मानल्या 10 फूट होत.
10 पोल.
हा, खांदायचे हे काय त्याला रवायचे दाबाचे.
आणि ब्याज असं आहे का?
हा,
आणि बेजारी खूप असेल ना याच्यामध्ये,
बेजारी तर भरपूर आहे ना.
असं आहे का? हे बघा,
काम केलं तर म्हणजे अशी झोप लागते की पुन्हा जीवच येत.
हां मित्रांनो, त्यांनी याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा अनुभव सांगितलेला आहे. म्हणजे हे जास्त ओला असल्यामुळे बेजारीचे काम आहे. तर चला मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याकडे असे पोल रावण्याचे का जर काम असेल तर ती आपल्याला तुम्ही संपर्क करून आम्हाला सांगू शकता, आम्ही तुमचे काम करून देऊ.